हे असतील पाच उच्च न्यायालयांचे मुख्य न्यायाधीश. सर्वोच्च न्यायालयाकडून करण्यात आली शिफारस. सर्वोच्च न्यायालयाच्या collegium नं पंजाब आणि हरियाणा, राजस्थान, अलाहाबाद, गुवाहाटी आणि झारखंडच्या उच्च न्यायालयांसाठी नवीन मुख्य न्यायाधीशांच्या नियुक्तीची शिफारस केली आहे. collegium नं राजस्थान उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती मनिंद्र मोहन श्रीवास्तव, पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयासाठी न्यायमूर्ती शील लागू, गुवाहाटी उच्च न्यायालयासाठी न्यायमूर्ती विजय बिश्नोई, अलाहाबाद उच्च न्यायालयासाठी न्यायमूर्ती अरुण भन्साळी आणि झारखंड उच्च न्यायालयासाठी न्यायमूर्ती बी आर सारंगी यांच्या नावाची शिफारस केली आहे. भारताचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि बी आर गवई यांच्या नेतृत्वाखाली collegium नं गुरुवारी संध्याकाळी या संदर्भात ठराव मंजूर केला होता. राजस्थान उच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायमूर्ती अरुण भन्साळी हे अलाहाबाद उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असतील. सुप्रीम कोर्ट collegium नं त्यांच्या नावाची शिफारस केंद्र सरकारकडे पाठवली आहे. सध्या सरन्यायाधीश प्रीतंकर दिवाकर यांच्या निवृत्तीनंतर वरिष्ठ न्यायमूर्ती मनोज कुमार गुप्ता हे अलाहाबाद उच्च न्यायालयाचे कार्यकारी मुख्य न्यायाधीश म्हणून काम बघत आहेत. राजस्थान उच्च न्यायालयाचे विद्यमान कार्यवाहक मुख्य न्यायाधीश मणिंद्र मोहन श्रीवास्तव यांच्या नावाची मुख्य न्यायाधीश पदासाठी शिफारस करण्यात आली आहे. ते मूळचे छत्तीसगड उच्च न्यायालयाचे असून दहा डिसेंबर दोन हजार नऊ रोजी त्यांना छत्तीसगड उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. अठरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी त्यांची राजस्थान उच्च न्यायालयात बदली झाली होती. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती शील लागू यांची पंजाब आणि हरियाणाच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्याची शिफारस करण्यात आली आहे. न्यायमूर्ती नागू हे रविशंकर झा यांची जागा घेतील, जे इथले आधीचे सरन्यायाधीश होते. न्यायमूर्ती नागू यांची सत्तावीस मे दोन हजार अकरा रोजी मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. राजस्थान उच्च न्यायालयाचे न्यायाधीश विजय बिश्नोई यांची गुवाहाटी उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्याची शिफारस करण्यात आली आहे. दरम्यान झारखंड उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदाच्या नियुक्तीसाठी ओडिशा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश बी आर सारंगी यांच्या नावाची शिफारस करण्यात आलेली आहे. लवकरच केंद्र सरकारकडून या सर्व नियुक्तीचे आदेश निघण्याची शक्यता आहे.